धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपांमुळे निर्माण झालेला राजकीय तणाव आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची पक्षातील शिस्तीबाबतची कठोर भूमिका, हकालपट्टीची मागणी का? राज्यात सध्या एक मोठी राजकीय चर्चा रंगलीय, ती म्हणजे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या हकालपट्टीची. कारण काय? मराठा आरक्षणाच्या संदर्भातील काही वक्तव्ये आणि त्यांच्यावर झालेले वैयक्तिक आरोप यामुळे विरोधी पक्ष आणि काही सामाजिक गट मुंडे यांच्यावर प्रचंड नाराज आहेत. त्यांची तातडीने मंत्रिमंडळातून गच्छंती व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे जोरकस मागणी करण्यात आली आहे. अजित पवारांचा कडक इशारा. या मागणीनंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना कोणाचाही मुलाहिजा ठेवणार नसल्याचे स्पष्ट केले. त्यांनी पक्षातील आणि प्रशासनातील सदस्यांना स्पष्ट शब्दात इशारा दिलाय. अजित पवारांचे विधान, जो कुणी नियमांचे उल्लंघन करेल, कायदा हातात घेईल, मग तो कोणीही असो, त्याला सोडणार नाही. काही लोक मस्ती करत असतील तर माफी नाही. विशेष म्हणजे त्यांनी अशा गैरप्रकार करणाऱ्यांवर थेट मकोका कायद्यानुसार कारवाई करण्याचा धाक दाखवला. पवारांचा हा आक्रमक पवित्रा पक्षातील आणि राजकीय वर्तुळातील अनेकांना मोठा संदेश देणारा आहे. राष्ट्रवादीत पेच, पुढे काय होणार? धनंजय मुंडे यांच्यावर कारवाईची मागणी होत असताना ajit pawar त्यांची हकालपट्टी करणार की त्यांना पाठीशी घालणार, हा मोठा प्रश्न आहे. सध्या rashtravaadi Congress ajit pawar गटमध्ये शिस्तीवर अधिक भर दिला जात आहे. अजित पवारांनी कडक शिस्त लावण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे राजकीय नेते आता प्रत्येक पाऊल जपून टाकताना दिसत आहेत. या प्रकरणामुळे राष्ट्रवादीच्या प्रतिमेवर निश्चितच परिणाम होऊ शकतो. आज मनसेची महाविकास आघाडीसोबत युती होऊ शकते. उद्या बैठकीत अंतिम निर्णय अपेक्षित आहे. sharad pawar आणि शिवसेना उद्धव गट युतीसाठी सकारात्मक आहेत. या निर्णयामुळे आगामी स्थानिक निवडणुकांचे समीकरण बदलू शकते. विशेषतः कोल्हापूर, धुळे आणि मुंबईत आघाडीचा परिणाम मोठा जाणवेल. rajthackeray यांचे नेतृत्व महाविकास आघाडीत महत्त्वाचे मानले जाते. युतीसाठी चौकशीची प्रक्रिया सुरू असून स्थानिक पातळीवर कार्यकर्ते सुसंघटित करण्यावर भर दिला जात आहे. ajit pawar यांच्या राजीनाम्याची मागणी कोरेगाव पार्क जमीन प्रकरणामुळे जोर धरतेय. एकनाथ खडसे यांनी अजित पवारांना प्रत्यक्ष राजीनाम्याचा सल्ला दिलाय. भाजपने या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतलीय. पार्थ पवार यांच्या जमिनीच्या व्यवहाराची चौकशी पुढे जाऊ शकते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशी झाल्यावर गुन्हा दाखल करण्याचा स्पष्ट इशारा दिलाय. या जमीन घोटाळ्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मतभेद वाढलेत.
uddhavthackeray यांनी पुन्हा भाजप व शाह यांच्यावर सडकून टीका केली आहे. मुंबई महापौर निवडणुकीसाठी आदित्य ठाकरे यांच्या नावावर चर्चा सुरू आहे. ठाकरेंचे आमदार क्रिकेट अध्यक्षपदासाठी शर्यतीत आहेत. sharad पवारांना मदतीसाठी फोन झाल्याचे समजते. या सर्व घडामोडीमुळे मुंबईतील महापालिका निवडणूक रंगत वाढलीय. पक्षांतर्गत नेतेही विविध भूमिका घेत आहेत. शिंदे गटाच्या आमदारानं भाऊबीजसाठी साड्या वाटप केल्यावर मोठा राजकीय वाद निर्माण झाला आहे. भाजपकडून व्हिडिओ फोटो प्रसार होऊन आरोपपत्र जारी करण्यात आले. या गोष्टीमुळे शिंदे आणि भाजप गटात तणाव वाढला आहे. शिवसेनेनं या प्रकरणावर स्पष्टीकरण मागितले आहे. भविष्यात हे प्रकरण निवडणूक आयोगासमोर जाऊ शकते. या घटना स्थानिक पातळीवर वादग्रस्त ठरत आहे. rashtravaadi काँग्रेस sharad pawar गट आणि rashtravaadi ajit pawar गटांमध्ये अंतर्गत रणनीतीवर चर्चा सुरू आहे. विधानसभा आणि लोकसभा कवायत लक्षात घेता प्रमुख नेत्यांनी जिल्ह्यांमध्ये सघन दौरे सुरू केले आहेत. ajit pawar गट विकास आणि निधी वितरणावर भर देत आहे, तर sharad pawar गट भावनिक आणि ऐतिहासिक पक्षनिष्ठेची भाषा वापरत आहे. कार्यकर्ते कोणते नेतृत्व स्वीकारेल हे महत्त्वाचे ठरणार. काँग्रेसने महाराष्ट्रात संघटना मजबूत करण्यासाठी नवीन जिल्हा समित्या आणि युवक नेतृत्वावर भर द्यायची घोषणा केली आहे. राहुल गांधींच्या दौऱ्यानंतर ग्रामीण भागात काँग्रेसचे वातावरण सुधारत असल्याचे पक्षाचे म्हणणे आहे. मात्र स्थानिक स्तरावर अद्याप अंतर्गत गटबाजी मोठ्या प्रमाणात दिसत असून त्यावर नियंत्रण आणण्याचे आव्हान नेतृत्वासमोर आहे. मागासवर्गीय आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मराठा आरक्षणाबाबत सरकारवर दबाव वाढत असून आंदोलकांनी पुढील काही दिवसात मोठ्या रॅलीचा इशारा दिलाय. सरकारने सकारात्मक उपाययोजना सुरू असल्याचं सांगितले असले तरी काही समाजगट याचा परिणाम अप्रभावी असल्याचा आरोप करत आहेत. हा मुद्दा आगामी निवडणुकात निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने राज्यातील मतदार याद्यांचे पुनरीक्षण सत्र सुरू केले आहे. अनेक भागात नवीन मतदार नोंदणी, स्थलांतरित मतदारांची नावे काढणे आणि माहिती अद्ययावत करण्याचे काम जलद गतीने सुरू आहे. राजकीय पक्षांनी तरुणांना मतदार यादीत नाव घालण्याचे आवाहन करण्यास सुरुवात केली आहे.
महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात सध्या सत्ताकारण आणि पक्षांतर्गत संघर्ष खुलेपणानं समोर येतात. एकनाथ शिंदे आणि uddhavthackeray समर्थक आमनेसामने आले असल्यानं तणाव वाढला आहे. विखे पाटलांचे शेतकरीबाबत वादग्रस्त विधान चर्चेचा विषय आहे. rashtravaadi काँग्रेसनं काही नेत्यांना नोटीस पाठवली आहे. शिवसेना मनसे युतीच्या चर्चेमुळे राज्यात नव्या राजकीय समीकरणांची शक्यता आहे. सर्वसाधारणपणे मोठ्या नेत्यांच्या वक्तव्यातून आगामी निवडणुकीचा रोख स्पष्ट दिसून येतो. राजकारणाचा नेमका आढावा आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.